मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपीस पोलिसांनी घेतले ताब्यात भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे पदकाची उल्लेखनीय कामगिरी एकतीस वर्षे धंदा खाजगी नोकरी राहणार फ्लॅट नंबर तेरा डी वन श्रीराम कुंज सोसायटी टाकळी रोड काठी नाशिक यांनी त्यांची कंपनीची मोटरसायकल क्रमांक ही चिस्ती या ट्रान्सपोर्टच्या समोर शिवनेरी नगर टाकळी फाटा भद्रकाली नाशिक येथे पार्क केली असता ती कुणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती त्याबाबत फिर्यादी नामे श्री निलेश अशोक देवले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भद्रकाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन अनन्वे दिनांक सहा दोन दोन हजार सव्वीस रोजी गुन्हा दाखल केला आहे सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकलचा व अज्ञात आरोपीचा शोध घेण्याबाबत तसेच पोलीस ठाणे अभिलेखावरील मोटरसायकल चोरीचे इतर गुन्हे उघडकीस आणून सदर गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्याबाबत माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर श्रीमती मोनिका राऊत पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री सुधाकर सुरडकर पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नाशिक शहर यांनी आदेश दिले होते त्यानुसार श्री राकेश चौधरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक शर्माळे पोलीस निरीक्षक गुन्हे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार भद्रकली पोलीस ठाणे नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई सत्तावीस सत्तावीस धनंजय हासे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गुन्हे पथकाचे पोलीस हेड कॉन्स्टेबल तीनशे चौऱ्याहत्तर नरेंद्र जाधव व पथक यांनी सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा तांत्रिक पद्धतीने व मानवी कौशल्याने तपास करून सदर गुन्ह्यात आरोपीनामे नाझीम रहीम शेख व सत्तावीस वर्ष राहणार मुलतानपुरा भद्रकाली नाशिक यास एनडी पटेल रोड पंचशील नगर भद्रकाली नाशिक येथून ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली एक मोटरसायकल व एक मोटरसायकल अशा एकूण दोन हस्तगत करण्यात आल्या पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव व गुन्हे आहेत सदर कामगिरी ही माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर श्रीमती मोनिका राऊत पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री सुधाकर सुरडकर सरकारवाडा विभाग नाशिक शहर श्री राकेश चौधरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक शर्माळे पोलीस निरीक्षक गुणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार भद्रकली पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस हेड कॉन्स्टेबल तीनशे चौऱ्याहत्तर नरेंद्र जाधव पोलीस शिपाई सत्तावीस सत्तावीस धनंजय हासे पोलीस शिपाई वीस एकोणतीस जितेंद्र पवार पोलीस शिपाई एकशे शेहेचाळीस नारायण गवळी पोलीस शिपाई सत्तावीस शहाऐंशी तौसिफ सय्यद अशांनी पार पाडली आहे